विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
हा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
हा
विण्यावाले चला, विणा लावा दही हंडीला. पाऱ्यावाले या, दोन्ही विनेकरी विणा लावा आणि इकडे दोन्ही बाजूला या. विणा लावा आणि चला इकडे या पटापट. हरी चला, पात्र घेऊन या, आपलं लाया घेऊन या, काठी घेऊन या. हरी जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
हा
बोले गुरे वेडी
पुढे उतरे
घाई करू नका, घाई करू नका.
हा नाही विचारिला मी कार.
टाइम आहे.
थांबा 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 जरा थांबा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा का पाया पैकी करा.
ज्ञानेश्वरा पाया करा क्षमा अपराध. ऐका, लक्ष द्या. एक बाजून हंडी पकडून ठेवा, म्हणजे हलणार नाही, प्रसाद सांडणार नाही. आणि ज्या वेळेला तुका म्हणे हाती टोका त्यावेळेला मारा, तशी फोडू नका. अभंग घ्या.
शिंके लाविले दुरे होतो तिघांचे मी होरे.
होतो दिगांचे वरी तुम्ही वारे दोहीकडे
आरत्या तयार करा, आरत्या
हे वाहती त्या दाराव्यारे दुहीच्या कोपरा.
तयार करा, घेऊ नका.
तुम्ही वारे दोहीकडे
तुका म्हणे हाती ठोका उठ म्हणो देनो की
हा टोका टोका तुम्ही
हा
ठोका.
तुम्ही वारे दोहीकडे
हा वा वा बस. अरे
कंठी धरिला कृष्णा म्हणे अवघा जनी प्रकाश.
वाटो
वैष्णवनिका संभ्रम.
वाकोलिया
ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो.
वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भुवनले, तुका म्हणे भुवनले.
तुका म्हणे
ओ मी बलिया वीर गाढे,
बलिया
वीर गाढे. वैष्णवनिका संभ्रम आ आ आ आ वैष्णवनिका संभ्रम आ ओ र र ना आ आ आ आ.
वैष्णवनिका संभ्रम. आ वैष्णवनिका आ.